श्री गणेशाय नमः. जय जय जी राघवारामा, जय जय जी मेघश्यामा, संतजनांच्या विश्रामा, सीतापते दाशरथे. तुझ्या कृपेने वानर बलिष्ठ झाले भूमीवर, ज्यांनी रावणाचा चक्काचूर केला देवा लंकेवरी. तुझी कृपा झाल्या पायी तो सर्वदा होतो विजयी. जे जे इच्छिले ते ते नेई कामा आपले तडीला. भूपतीचा वशिला ज्याते देवा लाधला, तो वंद्य तो दिवाणाला नीच कितीही असला जरी. अशा अमोघ कृपेला होईन कामी योग्य भला. याचा विचार जो मी केला तो ऐसे कळून. नाही ज्ञान नाही भक्ती खरी करूये श्रीपती, ऐसे माझी स्थिती शोचनीय पांडुरंगा. मन सदा अशाळभूत ते ना कदा स्थिर होत, नाना विकल्प मनात येऊ लागती वरच्यावरी. मग ऐशा पातक्याला केवी लाधावा वशिला तुझा, सांग जगतपाला. हे व्यावहारिक म्हणणे असे. तुला आवडी पातकेची मनापासून आहे साची, ऐसी साक्ष पुराणाची आहे की दीनबंधो. पुण्यवानाचे तारण केल्यानं काही नवल जाण, जो पातक्या लागून उद्धरित असे तोच मोठा. या जगती तुझ्याहून मोठा नाही कोणी आन. देवा मम पातका लागून किमपि आता पाहू नको. रक्षा आपला मोठेपणा माझं सांभाळी नारायणा. दासगणू शरण चरण आता उपेक्षा करू नका. हा मारुतीचा उत्सव करीत होता अवघा गाव, याचा पुढारी खंडेराव पाटील गणेश कोळीचा. हे पाटील घराणे जाण आहे अतिपुरातन. घरचे धन कनक संपन्न, पसारा थोर शेतीचा. पूर्वीपासून यांच्या घरी संत सेवा होती खरी. आली भाग्ये जमेदारी मग काय विचारता. माझी पाटलास दोन मुलगे औरस, थोड्या त्या पुत्राचं नाव असे कडताजी. कुकाजी तो धाकटा पंढरीचा भक्तनिका, गोमाजीचा उपदेश देखा होता या घराण्याते. पाटील कडताजी कारण मुलगे होते 6 जण. कुकाजी नुसता भाग्यवान, पुत्र नव्हता त्याचे कुशी. कडताजी पावता मरण, साई मुलांचे संगोपन कुकाजीने केले जाणं जन्मदात्या बापापरी. कुकाजीच्या आमदारीत भरभराट झाली बहुत. अष्टसिद्धी सदनात वाटे नांदू लागल्या. पाटील कुकाजी नंतर खंडू करे कारभार. याच्यापुढे साचार काही न चाले कोणाचे. या खंडू पाटलाप्रती 5 बंधू निश्चिती, गणपती, नारायण, मारुती, हरी आणि कृष्णाजी. आधीच पाटील जमेदार, सत्ता ती साचार, पैशाचा तो निघे दूर. जयाच्या सदनामध्ये बंधू सारे तालीम करीती, दान पट्टे खेळती, कुस्तीचा तो शौक ती होता हरी पाटलास. उत्सव नावास मारुतीचा तरी जय जयकार पाटलाचा. म्हणतील तो शब्द त्यांचा झेलणे भाग रयतेला. नेहमी कटकटी मारामारा शेगावात होती खऱ्या. पाटील एका मापी साऱ्या लोकांप्रती मोजीत असे. हा सज्जन साधू संत हे ना त्यांच्या मनी येतं. वाटेल त्या बोलती सत्य अथवा तद्वा यथामती. असो पाटील बंधूंनी रावळात येऊन महाराजात हेटाळणी करण्याचे ते सुरू केले. कोणी म्हणावे पिशा गण्या खातोस का ताक कण्या.
अशा गोष्टी अतिउण्या त्यांनी कराव्या. समर्थांचे कोणी म्हणावे खेळ कुस्ती आम्हा निश्चिती, तुला लोक बोलते योग योगेश्वर म्हणून त्याचे जाऊ प्रत्यंतर ना तरी आम्ही देऊ मार, याचा करी विचार बऱ्या बोलाने ये दवा. त्यांचे बोल ऐकावे, समर्थांनी न उत्तर द्यावे, अवघे हसण्यावरी न्यावे, कोप न धरावे किंचित. ऐसा उर्मट प्रकार मंदिरी चाले निरंतर. म्हणून पाटील भास्कर समर्थांचे ऐसे बदला, नका महाराज येथे राहू, चला अकोली ग्रामा जाऊ. ही पाटील पोरे माजली भाऊ, यांचा नको संबंध. हे शक्तीने माजले, लक्ष्मीने धुंद झाले, सत्तेपुढे काही न झाले, येथे यांची पाटील की. गजानन बोलले त्यावरी, भास्करा थोडा दमधरी, हे पाटील मंडळी सारी आहेत माझे परमभक्त, मात्र विनयप्रती थारा यांच्यापाशी नाही जरा, शोधनी पहा अंतरा त्यांच्या म्हणजे कळेल तुझं. ही पोरे पाटलाची माझी लेकरे आहेत साची, कृपा आहे संतांची यांच्या कुळावर भास्करा. जमेदारा उर्मटपण हेच आहे भूषण, काय वाघाचे ते वजन असावे सांग गाई परी. तलवारीला मऊपणा मई उपयोगी नाही जाणा, अग्नीने तो थंडपणा सांग धरावा कवण्या रीती. गेल्यावरी काही काळा उर्मटपणा जाईल, पावसाचे गडूळ जल हिवाळ्यात निवळ होईल. एके दिवशी पाटील हरी आला मारुतीच्या मंदिरी, महाराजाला धरून करी म्हणे कुस्तीगारी माझ्या सवे, तुला कुस्तीत करीचित चाला जाऊ तालमीत. उगे न पैसे ऐसे म्हणत घेणे घेणे घेण्यात बोते, तुझे प्रस्थ माजले भाऊ ते खरे खोटे आज पाहू, मला पाडसी तरी देऊ तुला मोठे बक्षीस. ते समर्थ मानवले, दोघे तालमीमध्ये गेले. समर्थांनी कौतुक केले, ते आता परियसा खाली बसले गजानन, उठे वाता मज लागून, असला जरी पैलवान तरी साज करशील. हरी पाटील उठवावया लागला यत्न करावया, प्रीत्या अवघे गेले वाया हाले नाच समर्थ म्हणी. घामाघूम तनु झाली, शक्तीची ती कमाल केली, पेच झाले निर्बळी समर्थांशी झुंजता. हरी म्हणे मना हा केवढा तरी सशक्त अचल ऐसा पर्वत याच्या पुढे येईल उणा. हा किडकिडीत दिसतो जरी शक्ती याची गजापरी, खोड्या मुच्या नानापरी आजवर यांनी सहन केल्या, त्याचे हेच कारण हा गजापरी बलवान. आम्ही जंबुका समान म्हणून नाही रागवला, जंबुकाच्या चेष्टेला गजपती न मानी भला, श्वानाच्या भुंकण्याला व्याघ्र ना दे किंमत. काही असो याच्या पहियात ठेवणे आली डोई, आजपर्यंत मी नाही कवणासी नमन केले. समर्थ म्हणाले हरीला आता बक्षीस द्या मला, ना तरी चीत मजला त्वा करावे कुस्तीत. कुस्त्या मर्दानी शौक श्रेष्ठ सर्वाहुनी, कृष्ण बलरामे बालपणी अशाच कुस्त्या केल्या रे. मुष्टिकाणी चाणूर मल्लविद्येने परमेश्वर वधिता झाला साचार, जे देहरक्षक कंसाचे. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार.
किती महत्वाची गोष्ट महाराज किती सोप्या शब्दात पण प्रभावीपणे सांगतायत पहा. पहिली संपत्ती शरीर, दुसरे ते घरदार, तिसरीचा तो प्रकार आहे धनमानाचा. तुझ्याप्रमाणे पूतनारी पाटील होता यमुना तीरी, गोकुळची पोरे सारी त्याने केली सशक्त. तैसे तुवा करावे शरीर भला वाढवावे, ना तरी सोडावे पाटील नाव आपले. हेच बक्षीस द्यावे मज नातरी कुस्ती करी आज. एणी रीती उतरला माझ समर्थांनी हरीचा. हरी म्हणे समर्थास आपली कृपा असल्यास शेगावच्या लेकरा सशक्त करता येईल की. असे धूर्तपणाचे बोलणे केले पाटील हरीने. जे मुळात असती शहाणे त्यांना शाळा नको की. असो त्या दिवसापासून हरीने दिले सोडून आदला तदला भाषण करणे पुण्यपुरुषाची ही पाहुणी त्याची कृती. इतर बंधू बोलती, हरी तू त्या जोगड्याप्रती का भीतोस कळे ना? आपण पाटलाचे कुमार, या गावीचे जमेदार, ते तूच करे ठेवीशी शिर पदी त्या नागव्याच्या. त्या पिशाचे थोतांड गावी माजले उदंड, त्याचा पाहिजे काडीला दांड, लोका सावध कराव्या. आयुष्यानं जरी आपण केले तरी लोक अवघे होतील खुळे. पाटलाचे कर्तव्य भले गावा हुशार करण्याचे. मग त्या साधूचे वेश घेती, वेड्या वाकड्या कृत्या करीती, बाया बापड्या भोंदेती, याचा करी विचार. सोन्या कस लाविला विना न कळे रे सोनेपणा. तुकारामाचा शांतपणा कळून आला उसाने. ज्ञानेश तेव्हा साधू कळला जेव्हा रेडा वेद बोलला. परीक्षेविना कवणाला आस्थाने मान देऊन. चाल परीक्षा त्याची आज आपण करू साची. मोळी घेऊन उसाची मंदिरात पातले. हरीनं काही बोलला. हरी कसा बोलणार सांगा, त्याला अनुभव आलेला होता महाराजांचा, काय टाप होती त्याची बोलायची, त्यामुळे हरीनं काही बोलला. इतरांनी प्रश्न केला, अरे पिशा या उसाला खातोस का तू सांगे? जरी ऊस खाण्याची इच्छा असेल तुला साची तरी एक अट आमुची आहे, ती तू मान्य करी. आम्ही उसाचे करू प्रार तुझ्या दवा अंगावर, त्याचे वळ ना उठले जर तरीच योगी मानू तुला. ऐसे भाषण ऐकले महाराज काही न बोलले. लेकरांचे बालिश चाळे मनी आणि शून्य कदा. मारुती म्हणाला त्यावर, अरे ब्याला साचार उसाचा तो खाण्यामार हा काही तयार नसे. मग म्हणाला गणपती, अरे मौन इथं संमती त्याने दिलेली आपणा प्रती. आता काय पाहता, ते दोघा तिघा मानवले ऊस करी घेतले समर्थांशी मारण्याभले आले चढून अंगावर. ते पाहता नारी नर मंदिरे जे होते इतर ते पळू लागले भराभर. भास्कर तेवढ्या जवळ असे. भास्कर म्हणे पोरांचे नका मारू समर्थांचे अवसाने आज दिवशी काही बरे नव्हे. तुमचा पाटील कोळात जन्म झाला आहे सत्य. तुमचे असावे दयाभूत अंतःकरण दीनाविषयी. हे महासाधू तुम्हासी जरी न वाटतील मानसी तरी ही नदी लेखून यासी द्यावे सोडून हेच बरे. अरे शूर जे का शिकारी ते चाल करीती वाघावरी, उगीच बंदूक घेऊन करी न मारिती नागतोडा. मारुतीने जाळली रावणाची लंकावली, उगीच नाही चाल केली झोपड्या पाहून दुबळ्यांच्या. यावरी म्हणती पोरे तुमचे भाषण ऐकले सारे. गावीचे लोक अत्याधारे योग योगेश्वर म्हणतीया.
म्हणून त्याचा पाया योग येथे आलो आम्ही चांग, यातन घ्यावा तुम्ही भाग. पा माऊस धरुनी ऊस घेऊन हातात मारू लागले समर्थाप्रत, जशा का झोडीत आता उभ्या शेती कृषीवाल. परीने महाराज डगमगले, मुला पाहून हसत बसले. कोठे न उमटले वळ त्यांच्या अंगावर. ते पाहता पोरे भ्याली, चरणी त्यांच्या लागली, म्हणती खराच आहे बरी योग योगेश्वर. महाराज म्हणते पोराला, मला न तुमच्या कराला असेल अति त्रास झाला मारण्याने मज लागी, त्या श्रमाचा करण्या नाश काढून देतो इक्षुरस, तुम्हाला घे प्यावयास, या बसा माझ्या पुढे. ऐसे म्हणून घेतला एक ऊस करीबला, हातानेच पिळून त्याला रस काढिला पात्रामध्ये. त्या ऊसाची अवघी मोळी समर्थांनी पाह पिळली आणि प्याया कारणे दिली रस नवाळी पोरास. श्री गजानन पुण्यपुरुष चरखा वाचून काढिला रस. ते पाहता बालकास अति आनंद झाला. लोक म्हणतील योगशक्ती दंतकथा मुळी नसते, योगी जिका प्राप्त होती त्या शक्तीला च्युती नसे. पौष्टिक पदार्थ शक्ती येते परिणामी कायम टिकते. सशक्त आपल्या राष्ट्रात करणे असल्या योग शिका. हेच तत्व सुचवाव्यासी पाटील अर्भकांसी करे काढून रसाची दाविते झाली. श्रोते हो, समर्थांसी वंदून गेली पोरे निघून. खंडू पाटला कारण वर्तमान श्रुत केले. दादा, आपल्या गावात गजानन ईश्वर साक्षात, त्याचा जामाप्रत आलाय प्रत्यय. असे म्हणून कथिली सारी हकीकत त्याला खरी. त्या कथा अंतरी खंडू पाटील चकित झाला. मग तोही दर्शनाला समर्थांच्या येऊ लागला. परी मार्द वाणीला मुळी नव्हते किंचित. गण्या गजा ऐसे म्हणे पाटील समर्था कारणे. अरे तुरे बोलणे होते दोन ठिकाणी. प्रेम अत्यंतिक जे काही तेथे ऐसे घडून येई. आई लेकरा माझी होई भाषण अरे तुरेचे. हा एक प्रकार झाला. आता दुसरा राहिला तोही सांगतो, ऐका भला सावधान चित्ताने. नोकर चाकर हीन दीन यांच्या सवे जे भाषण करती संभावित जन तेही एकेरी स्वरूपाचे. अरे तुरे म्हणण्याची सवय पाटला पडेसाची काकी रयत गावची लेकरे त्याची निसंशय. श्रोते याचं सवय खंडू पाटील गण्या म्हणे समर्था कारण आहे, काही ना दुसरे कारण आहे. गण्या गण्या म्हणे वाणी परिप्रेम उपजे अंतःकरणी. पहा नारळ लागणी वर करवंटी खोबरे आत. याच न्याय त्याचा परिपाठ होता बोलण्याचा. वृद्धापकाळ कुकाजीचा झाला म्हणून कारभार करी. कुकाजी तो एके दिवशी बोलता झाला खंडूशी, तू जातोस प्रतिदिवशी महाराजांच्या दर्शना, सांगतोस मला साक्षात्कारी गजानन एक भूमीवरी. मग कारे तुझी वैखरी मुग्ध होते त्यांच्या पुढे. तुला नाही पोरबाळ, माझा झाला वृद्धापकाळ. नातुंड्याचे बोल खेळ पाहू दे मज डोळ्याने. आज विनंती करी त्यांना स्वामी समर्थ गजानना म्हणावे त्या करून करुणा पोर एखादे द्या मज. तो खरा साधू असल्यास सत्य पुरतील तुझे मनोरथ आणि माझाही अवघा इथं तडी जाईल त्या योगे. साधू पुरुषा अशक्य काही जगत्रय उरले नाही. संत लाभाचा करून घेई काही आपणा उपयोग. ते खंडू ते मानवले. एके दिवशी बोलणे केले मारुतीच्या मंदिरी भले त्या एका येणे रीती.
अरे गण्या, माझा चुलता वृद्ध झालाय आता, इच्छा उपजली त्याच्या चित्ता नातवंड ते पाहण्याची. तुला लोक साधू म्हणती, दर्शन केल्या तुझं प्रती इच्छा मनीच्या पूर्ण होती ऐसे लोक सांगतात. त्याचे दावी प्रत्यंतर उगा नको करू उशीर, तुझ्या पायी ज्याचे शिर तो करावा निपुत्रिक. ऐसे भाषण ऐकले महाराज त्यासी बोलले, अजय उत्तम घडून आली त्वा याचना केली साम्मा. सत्ता धन तुझ्या हाती, तो प्रयत्नवादी असशी निघोती, मग विनंती आम्हा प्रती का करीतोस कळेना. धन आणि बलापुढे अवघेच म्हणशी बापुढे, मग कार्य हे न घडे साह्य धन बलाच्या. तुझी भव्य आहे शेती गिरण्या दुकानी पेढ्या अति, तुझे कोणी न मोडती जन शब्द या वराडात. मग त्या ब्रह्मदेवाला का न आज्ञा करशी भला आपणा पुत्र द्यावायला, हेच कोडे पडले मज. खंडू करी भाषण, आता त्याचा आवाज खाली येतो कारण आपली लायकी कळली. खंडू करी भाषण ही गोष्ट ना यत्नाधीन. पिके पाण्यापासून येते जरी जगामध्ये, तरी पाडणे पाणी मानवाच्या न करी जाणी. दुष्काळात जमिनी पडती उताण्या ख्यात आहे, मात्र पाणी पडल्यावर कर्तृत्व आपले चालवी नर, तैसाच आहे प्रकार तेथे न गती मानवाची. खंडू पाटील ऐसे बोलता हसू आले समर्था. तू केलीस याचना आता मज कारणे पोराची, याचना म्हणजे मागणे भीक, हे तू आज केले देख. तुला होईल बाल भिक्या नाव ठेव त्याचे, पुत्र देणे माझ्या करी सर्वतोपरी नाही जरी, परी मी विनंती करीन खरी तुझ्यासाठी परमेश्वरा. तो ऐकेल माझी भीड त्याला नाही काही जड, तू घरचा आहेस धड रस आंब्याचा द्विजा घरी. हे मम मानी प्रमाण वचन पुत्र होईल तुझं कारण. आमरसाचे भोजन दरसाल घाली ब्राह्मण. हे खंडूने ऐकिले, घरी येऊन सांगितले, कुकाजीचे निवेदिले मंदिराचे वर्तमान. हे कथा कुकाजीचा आनंद झाला भाऊ असं. तो काही लोटता दिवस समर्थ वचन झाले खरे. कांदा खंडू पाटलाची गंगाबाई नावाची गर्भिणी झाली साची, 9 मास पूर्ण झाले, तिचा लागी पुत्र झाला. खंडू पाटील आनंदाला, कुकाजीच्या हर्षाला पारावार काही नसे. त्याने धर्म केला भाऊ, गरिबा दिले गुळ गहू, पेढे बर्फीचा दिला खाऊ गावातील अर्भकांना. थाटात झाले बारसे, भिकू नाव ठेविलेसे. पुढे वाढलासे शुक्ल पक्षीच्या इंदुपरी, आमरसाचे भोजन दिले ब्राह्मणा कारण. तो संप्रदाय अजून शेगावात चालत असे. पुण्यपुरुषाची वैखरी कोठून होईल असत्य तरी. पाटलाच्या ओसरीवरी बाळ रांगू लागला. हा बोलबाला पाटलाचा देशमुखांना पटला साचा. शेगाव हा दुफळीचा गाव पहिल्यापासून. एक फळी देशमुखांची, एक फळी पाटलांची, अंतकरण एकमेकांची मुळी होती अशुद्ध. प्रत्येक आपल्या डावात एकमेकांचा करण्याघात सदा इच्छिती मनात.
लेश नसे प्रेमाचा. शास्त्री दोन, मंत्री दोन, शस्त्री दोन, तंत्री दोन, एकमेकांपुढे श्वान येता घुरघुर रोकडी. तैसे झाले शेगावात पाटील आणि देशमुखात. 36चा आकडा सत्य झाला नवीन 63चा. पुढे गोष्ट झाली ऐसी, कुकाजी झाले स्वर्गवासी, पाहुण्या नातवंडासी भीमातटी पंढरीत. त्याने खंडूचे उद्विग्न मन गेले सहज होऊन. तो म्हणे, छत्रपूर्ण माझ्याच ढासळले, ज्या चुलत्याच्या जीवावरी मी निर्भय होतो भूमीवरी, तो आधार माझा श्रीहरी कार्य नेलास काढून. ऐशी संधी पाहून बालंटाण्या कारण पाटलावरी सवड पूर्ण मिळाली देशमुख मंडळीला. तो वृत्तांत अष्टमात सांगणे श्रोते तुम्हा प्रथम. ही जमेदारी खाण सत्य आहे प्रत्यक्ष द्वेषाची. हा दासगणू विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ. परिसा श्रोते सावचित्त कुतर्काते सोडून या. शुभम भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति सप्तमोध्याय समाप्त.